मित्रांनो, समोरच बघताय सप्तहिंदकेसरी भारत बैलाचे मालक उत्तम शेठ गवली, दिलदार मनाचा राजा माणूस तुमच्या समोर आहे. शेठ नमस्कार.
नमस्कार.
अं, तीन नंदी आणलेले आपण आणि तिन्हीचे तिन्ही आज या आपल्या अं, मुंबईच्या हिंदकेसरी मैदानामध्ये गुलालात राहिले. काय बोलताय आज?
आजच्या हा मुंबईचा मैदान म्हणजे जसा पुसेगावच्या मैदानाला जो मान असतो तो आपल्या सावळी मैदानाचा मान असतो मुंबईमध्ये. आणि देसाईकरांचा हा वर्षात एकदा मैदानाचा मध्ये प्रत्येक नंदीला असा वाटतो की आपला जो नंदी असतो त्याला गुलाल घ्यावा म्हणून, मालकाला असं प्रत्येकाला वाटतो की आपण या मैदानामध्ये गुलाल व्हायलाच पाहिजे.
हम्म. आणि खरोखर आज आपल्या तिन्ही बैलांनी गुलाल घेतलाय, काय सांगताय?
अं, खूप अं, छान वाटला, आनंद वाटला. खरं तर भारतप्रेमी आणि भारत फॉलोअर्स जे आहेत त्यांच्या आशीर्वादाने त्यांची जी इच्छा होती मुंबईमधला भारतचा गुलालाचा तो त्यांनी पूर्ण करून दाखवला.
नक्की दादा, एक संपूर्ण महाराष्ट्राला आस लागली की भारत बिंजोडला बरेच दिवस दिसत नाही, मैदानात त्या दिवशी आला होता पण कुठेतरी पळायला नव्हता आणि खरोखर या मोठ्या मैदानामध्ये एक मोठा गुलाल झालाय.
अं, मुंबईमध्ये आता मला वाटतं पहिल्यांदाच उतरवला आपण आणि पहिलाच बिनजोड केला आणि पहिल्याच बिनजोडचा मानकरी पण होऊन त्यांनी गुलाल करून दाखवला.
हम्म. याच्यानंतर दादा भारत मुंबईला बिंजोड करताना दिसेल का?
अं, नक्कीच आता मुंबईमध्येच अं, सहसा जास्ती करून राहणार आहे.
हम्म.
कदाचित वरच्या अं, एखादा हिंदकेसरी चांगला मैदान असेल तरच ही घरची गाडी जाणार पळायला.
दादा, संपूर्ण महाराष्ट्राची लाडकी जोडी म्हणजे सप्तहिंदकेसरी भारत आणि सुंदरची जोडी. या सुंदरची जोडीची मागणी म्हणजे किती वेळा पडलो ते तरी पण लोक बोलतात ही गाडीच पळाली पाहिजे, गाडीच पळाली पाहिजे.
अं,
नियोजन होतंय का?
शंभर टक्के. अं, तात्या बोललं तर मग घरातलेच अं, आहेत ते. आणि अं, तात्यांना जर मी बोललो किंवा मला जरी तात्या बोलले, कुठलाही तो मैदान असू दे, समजा फायनलला जरी गाडी बसली नाही पण अं, जनतेच्या प्रेमापोटी आम्ही ती गाडी नक्कीच त्या मैदानात अं, एकत्र आणू.
हम्म. हम्म. दादा, तुमच्या घरी अं, दाराशी आता बघा एवढी सगळी वासरं आहेत. आता त्या दिवशी पण एक बाहेर घेतलेली वजीर पण म्हणजे तुमच्याच नियोजकाने नियोजनाखाली असतो आणि चांगला बोलतो वजीर पण, रैनाबाजी पण चांगले तुमच्या धावणीला लागले आहेत. काय बोलताय ते पण म्हणजे वासरच आहे नाही आणि टॉप मध्ये बोलताय, एक नंबर मध्ये बोलतायत.
अं, वजीरची खरेदी आप आपणच केली होती. अं, लालचंद शेठ पाटील मांगरोल त्यांच्या दावणीला आपण तो दिला बैल. अं, बैल आता पूर्णपणे त्यांच्या त्यांच्याच मालकीचा आहे. आपण त्याच्यामध्ये जे पैसे टाकले होते ते त्यांनी आपल्याला परत दिले आणि बैल छान पळतोय. ज्या पद्धतीत आपली जी म्हणजे त्याच्याकडनं अपेक्षा होती त्या वासराकडनं तो खरोखर मुंबईमध्ये पूर्ण केलं त्यांनी. आतापर्यंत चांगले चांगले गुलाल केले त्यांनी.
बरोबर दादा, पारख म्हणजे तुमचे आहे बोलतात ना उत्तम शेठ बघतो तो वासराला म्हणजे टॉप मध्ये नेतं. पारख तुमची म्हणजे बिना पलवता आणि हे करता, पण या या नंदीला मला तरी वाटतं तुम्ही पलताना बघितलेला आणि त्याच्यानंतर घेतले.
आतापर्यंत जेवढे पण नंदी मी घेतलेत म्हणजे भारत झाला फक्त व्हिडिओ बघूनच, म्हणजे समक्ष मी स्वतः जाऊन तिथेशी पळताना बघितलेलाच नाही कुठल्या बैलाला.
हम्म.
रैना झाला, बाजी झाला. बाजीची पण मी नाशिकमध्ये एक फक्त फोटोच बघितला होता, व्हिडिओ पण नव्हते बघितला. मग त्याचा तो तपास काढला, तो माझा मित्रच निघाला आणि मग ती खरेदी केली. त्या पद्धतीतच जी वजीरची खरेदी केली आम्ही, त्याची व्हिडिओ बघितली होती.
हम्म.
तर ती व्हिडिओ बघितली, मी बोललो हा वासरू नक्कीच बोललो वरती तीन फेऱ्याच्या मैदानाचं पण काम करेल आणि इथे मुंबईमध्ये पण टॉपमध्ये पळेल. आता सध्या तो आदात आहे, दोन वर्ष.
बरोबर. दादा, फॅन्स बद्दल काय सांगाल? कारण का आज बघतोय रील स्टार सोनू झाली, रील स्टार प्राजक्ता झाली, या पण तुमच्या भारतच्या खूप मोठ्या फॅन्स आहेत आणि सकाळपासून शोधतायत भारतला, हा का, पण कॉन्टॅक्ट होत नव्हता. इथं कॉल पण केला, वेदांनी शेवटी सांगितलं फोन करून का भारत आहे म्हणून, आणि शे- अं, आम- आम्हाला म्हणजे नशिबाने भेटला पण.
सर्वप्रथम तुमच्या यूट्यूबवरचे मी अं, मनापासून धन्यवाद आणि आभार मानतो की ज्या ज्या मैदानात तुम्ही म्हणजे भारतला आवर्जून त्याची वाईट घ्यायला येतात किंवा रैनाबाजीची, त्याबद्दल खरोखर मी मनापासून तुमचे आभार मानतो.
नक्कीच दादा, पुढच्या अं, आयोजन अं, नियोजनासाठी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा असतील. भारत जसा आज गुलाल घेतोय ना, तसा कायमस्वरूपी तुमच्या दावणीला गुलाल घेत राहा आणि नेहमी गुलालात राहा, हीच ईश्वर चरणी प्रार्थना असेल. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद. खूप खूप प्रेम दिल्याबद्दल मनापासून तुमचा धन्यवाद.
धन्यवाद.